नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज बघू शकता मैत्रिणींनो, आज मी इथं लेसचा वापर करणार आहे. म्हणजे साडीची धारी होती ही, त्या धारीपासून आज एक हँड पाऊच बनवूया किंवा हँडबॅग म्हणू शकता तुम्ही, ते दाखवणार आहे. आता अशी ही धारी साडीला होती. मी साडीपासून बरेच कंटेंट बनवले आहेत आणि माझ्या चॅनलवरती त्याचे व्हिडिओ अपलोडसुद्धा केले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आता इथं मी राईस बॅग असते गोणी आपली, तिचा थोडासा भाग कट करून घेतला आहे आणि त्याच्यावरती ही अशी लेस ठेवून सिलाई मारून घ्यायची. बघू शकता व्हिडिओमध्ये. आता त्याच्यावरती अशा शिलाई मारून घ्यायच्या. मी या अगोदर याच लेसचा अजूनसुद्धा उपयोग केला आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, नक्की जाऊन बघू शकता. आता या प्रकारे ही पूर्ण लेस जॉईन करून घ्यायची. आता इथं मी पूर्ण जॉईन केल्यानंतर मेजरमेंट सांगते किती आहे ते. आता बघू शकता या प्रकारे सोळा इंच आहे आणि असं रुंदीला नऊ इंच, सोळा बाय नऊचा एक आयताकृती भाग तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झीप जोडायची, सेंटरमध्ये झीप ठेवायची. मी रनर बाजूला काढून घेतला आहे आणि वरून अस्तरचा कपडा एक शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी एका साईडला झीप जोडली आहे, याचप्रमाणे दुसऱ्या साईडला सुद्धा झीप जोडून घ्यायची. इथं बघू शकता. आता दुसरा भाग या प्रकारे घ्यायचा, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. सेंटरमध्ये झीप ठेवायची आणि वरून अस्तर अशी एक शिलाई मारायची, त्यानंतर टॉप शिलाई. आता तो भाग परतून घ्यायचा. अशा प्रकारे भाग तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही.
त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायचं. आतमधून फिनिशिंगसुद्धा बघू शकता, खूप छान दिसत आहे. शिलाई वगैरे अजिबात दिसत नाही आहे. आता मी थोडीशी अजून धारी घेतली होती साडीची, त्यापासून थोडासा हँडल तयार करायचा, म्हणजे थोडासा जास्त मोठा नाही, थोडासा या प्रकारे बघा एका साईडला लावायला. आता यानंतर याच्यामध्ये रनर अडकून घ्यायचा. आपण रनर बाजूला करून घेतला आहे, तो त्यामध्ये घालून घ्यायचा. आता यानंतर ती बॅग परत परतून घ्यायची, साईडने शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित झीपचा भागसुद्धा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि पूर्ण एका साईडनं शिलाई मारून घ्यायची. एकदम सोपी आणि युनिक डिझाईनसुद्धा दिसू शकते बघा बॅगची, कारण साडीच्या धारीपासून एक वेगळी छान डिझाईन दिसू शकते. आता एका साईडला शिलाई मारून घेतली आहे. आता दुसऱ्या साईडला हा असा आपण शिवलेला हँडल आतमध्ये ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे परतल्यानंतर तो हँडल बाहेर येतो. झीपचा भाग व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि नंतर मग ही अशी शिलाई मारून घ्यायची. आता तुमच्याकडे छोटे छोटे कलरचे कपडेसुद्धा उरले तरी तुम्ही अशा प्रकारे जॉईन करून बॅग शिवू शकता बघा. म्हणजे ही एक आयडिया आहे. इथं मी लेसचा वापर केलेला आहे, तुम्ही कलरफुल कपड्यांचा सुद्धा वापर करू शकता. आता इथं एक इंचचा स्क्वेअर कट करून घ्यायचा आहे, दोन्ही साईडनं एक एक इंच, सेम दुसऱ्या साईडला सुद्धा उभा एक इंच आणि आडवा एक इंच. आता ते भाग कट करून घ्यायचे.
एकदम सोपी आहे बघा, फक्त एका आयताकृती कपड्यापासून छोटेसे कट करून घ्यायचे, म्हणजे जास्त वेस्टेजसुद्धा अजिबात होत नाही बॅगेतला. आता हे दोन्ही साईडनं शिवून घ्यायचं. हँड पर्स तुम्ही एकदम इझी तुमच्या घरी सहज तयार करू शकता. आता इथं अस्तरचा मी अजून थोडेसे भाग कट करून घेतले आहेत आणि पूर्ण हे असे भाग साईडनं जोडून घ्यायचे, म्हणजे आतून सुद्धा बॅग पूर्ण फिनिशिंग येण्यासाठी, आतमधून शिलाईसुद्धा दिसत नाही. एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आणि मग असा भाग जोडून घ्यायचा. आता या प्रकारे परत कपडा तो एका साईडनं अगोदर जोडून घ्यायचा, मग नंतर परतून मी अजून एकदा त्याच्यावरती शिलाई मारून घेतली आहे. म्हणजे आपण कपड्याला पायपिंग कसं करतो त्याच प्रकारे अशा प्रकारे दोन्ही साईडला शिवून घ्यायचं आणि आपण एक एक इंचचा जो भाग कट करून घेतला होता त्या भागाला सुद्धा. आता इथे तुम्ही बघू शकता मी बॅग पूर्ण शिवून घेतली आहे आतमधून, म्हणजे एक्स्ट्रा कपडा लावल्यानंतर या प्रकारे दिसू शकते बघा, खूप छान फिनिशिंग दिसते, जशी रेडीमेड बॅग असते त्याच प्रकारे दिसते. हे अशा प्रकारे तुम्ही आतून कपडा जोडून घेतला तर अजून छान बॅग दिसते आणि परतून सुद्धा घेतली आहे, बघू शकता. या प्रकारे बॅग आपली तयार झाली आहे. साडीच्या उरलेल्या धारीपासून ही अशी बॅग तयार केली आहे. आणि तुम्ही यामध्ये मोबाईल वगैरे बाहेर घेऊन जायला एकदम हातात कॅरी करायला छोटीशी खूप छान आहे. आणि डिझाईनसुद्धा एक वेगळ्या प्रकारची दिसत आहे, बघू शकता. आणि यानंतर मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवरती बरेच असे हँड पाऊच, पर्स किंवा पिशवीचे बरेच असे प्रकार मी अपलोड केलेले आहेत व्हिडिओ. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंटसुद्धा करा आणि तुमच्या अजून मित्रमैत्रिणींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला मैत्रिणींनो कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघू शकता छोट्या छोट्या लेसपासून सुद्धा तुम्ही ही अशी हँड पाऊच किंवा हँड पर्स म्हणू शकता, तयार करू शकता. तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला अजून हँडल तुम्ही थोडासा मोठा पण लावू शकता. आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही माझे व्हिडिओ बघून तर तुमच्या घरी जर अशा कुठल्या तरी वस्तू तयार करत असाल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.